श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळ्याच्या रिपोर्टिंगसाठी जात असलेल्या राष्ट्रीय वाहिनीच्या तीन पत्रकारांना बेदम मारहाण झाल्याची घटना आज घडली. त्र्यंबकेश्वर येथे झी 24 तासचे योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारी न्यूजचे किरण ताजने यांच्यावर गाड्यांची प्रवेश फी घेणाऱ्या टोळक्याने अमानुष हल्ला केला. हे टोळके नगरपालिकेच्या वतीने गाड्यांची प्रवेश फी घेत होते. जनतेचा आवाज बुलंद करणाऱ्या पत्रकारांवर हात उचलणे म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणे आहे. या प्रवृत्तीचा कठोर शब्दात निषेध. पोलीस प्रशासन व सरकारने या गावगुंडांवर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात येत आहे. किरण ताजने यांना जास्त दुखापत झाल्याची माहिती समोर येते. तसेच गृहमंत्री व मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीने यात लक्ष घातल्याचेही सांगितले जाते.
एंट्री केली तिथे. पावतीवाले योगेश सरांनी सांगितलं का प्रेसवाले जाऊ दे. योगेश सरांची त्याची शिवीगाळ झाली. योगेश सरांना त्यांनी मारलं. आम्ही सोडवासोडवी करायला लागलो. ते शिवीगाळ केली. 4-5 जण आले, मारायला सुरुवात केली. दगडाने मारलं, छत्र्या होत्या हातात, लाकडी दांडा होता एक, तो डोक्यात मारला माझ्या.